हा ना ते आता
आणि चुकी एवढी मोठी झाली तर सांगू शकत
राम कृष्ण हरी.
नाही भेटलं वाटते
याच्यात नाही ते आता.
हाय हाय.
भेटले काका, एक भेटले, एक भेटलं. मला आता समजत नाही.
बरं झालं ते खेकड्यांना किंवा यांना माशांना जर ते जय हरी.
काय असतं?
आजचा एक रेस्क्यू कॉल होता अं, पाथर्डी कोरोडी. अं, भाऊचा फोन आला आणि अं, हे ताईचं हे खाली पडलं होतं पाण्यामध्ये. ताई स्विमिंग करीत होत्या.
हो.
स्विमिंग करता करता ते कानातून निसटलं आणि खाली पडलं. आता आपण ते ऑक्सिजनच्या सहाय्याने अं, खाली जाऊन आपण ते जवळपास अं, पाच मिनिटामध्ये आपण त्याला त्यांना शेवळ होतं परंतु सोन्याला चमक असल्यामुळं आणि सूर्यप्रकाश चांगले असल्यामुळे ताबडतोब ते लक्षात आलं आणि सापडलं.
सोन.
अं, असंच आपलं जर काही पाण्यातील अं, मोबाईल पाण्यातील मोटरी किंवा अं, शेततळ्याचे लिकेज पाण्यात प- तर तुम्ही नक्कीच सत्त्याण्णव पासष्ट पंच्याण्णव चोपन्न छप्पन या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकताय. तरी तुम्हाला हे काढल्यानंतर कसं वाटलं?
हो, मला खूप आनंद झाला, कारण मी आता नवीन केलेलं हो, त्याला दोन्ही केले तेव्हा त्र्याण्णव हजार रुपये लागलेले.
किती किमतीचं आहे ते?
आता सोन्याचा भाव ए- एक लाख एकतीस झाले म्हणजे दुप्पट झाले thank you काका खूप मोठं काम केलं
दुप्पट झाली. हा धन्यवाद तर मला ते खाली म्हणजे व्यवस्थित धरा.
हा.
म्हणजे उजू पाडायचं.